गटाचे उमेदवार बाबुराव कदम यांच्या पदाचा उद्या नितीन गडकरी हिंगोलीमध्ये येणार. आपल्यासोबत संपर्क प्रमुख जाधव साहेब आहेत. जाधव साहेब, कशी तयारी आहे आपली, काय सांगताल आपण?
काय नाही, आमचे महायुतीचे प्रमुख नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आणि तानाजीराव मुटकुळे आपले श भा भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, संतोषराव बांगर आहेत आणि खास करून उदय सामंतसुद्धा त्या मिटिंगला येणार आहेत. काल उद्या दोन प्रामुख्यानं मिटिंग आहेत. पहिली एक वडार समाजाची एक मेळावा आहे, त्याच्यानंतर नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा आहे आणि वातावरण अतिशय चांगलं आहे. नितीनजी गडकरी साहेबांनी स्वतः सांगितलं की मला हिंगोलीमध्ये बाबुराव कदमच्या प्रचारासाठी यायचं आहे आणि मला एक जाहीर सभा घ्यायची आहे.
साहेब, नितीन गडकरीचं राज्यामध्ये नाव आहे, म्हणजे भारतात नाव आहे आणि भारताच्या बाहेर पण नाव आहे.
हो,
ते उद्या काय संबोधित करणार आपल्यासाठी?
आता ते उद्या त्यांच्या तोंडूनच आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकावं आणि ते येतील, बाबुरावसाठीच येतील आशीर्वाद मागायला हिंगोलीच्या जनतेला. आणि नरेंद्र मोदींना पंतप्रधान तर होणारच आहेत, त्यात काही शंका नाही, पण बाबुराव ह्या चारशे पारमध्ये, अबकी बार चारशे पारमध्ये आमचा बाबुराव असेल आणि त्या बाबुरावसाठी साहेब उद्या येत आहेत.
गडकरी सोबत इतर मंत्री सोबत कोण कोण राहणार आहे?
माझ्या माहितीनुसार मंत्री उदय सामंत तर आहेतच आणि अजून मला असं वाटतंय की बघूया आता बावनकुळे साहेबसुद्धा असतील गडकरी साहेबांच्या सोबत.
साहेब, रामलीला मैदान सभा आहे, किती त्या संख्येने लोक तिथे उपस्थित राहतात? सैनिक
उद्या कमीत कमी पंधरा वीस हजार लोक त्या ठिकाणी आपली जाहीर सभा होणार आहे, कारण उद्या लग्नाचीही मोठी तीथ आहे, तरीसुद्धा नितीन गडकरी साहेबांना ऐकायला खूप लोक त्या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी येतील.
यवतमाळ, हिंगो, नांदेड, परभणी या मतदारसंघातील काही उमेदवार या ठिकाणी असतील का उपस्थित?
नाही, फक्त इथले बाबुराव कदम असतील, बाकीचे उमेदवार त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जाहीर सभा लागलेल्या आहेत, त्यामुळे तिथं कोण इथे कोण दुसरा उमेदवार येणार नाही असं मला वाटतंय.
काल हिंगोलीमध्ये प्रकाश आंबेडकर सभा झाली, त्यांनी थेट आरोप केला शिंदे साहेबावर की मोदी साहेब हे मोठे डाकू आहेत आणि हिंगोलीमध्ये काही त्यांचे चोर वसुली करतात. आपण काय सांगतो?
आता हे बघा, हे राजकारण आहे, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे होतच असतात, पण जनतेला माहिती आहे चोर डाकू कोण आहे आणि साहू कोण आहे, त्यामुळं त्यांनी आरोप केला आहे, त्या आरोपाला मी काय उत्तर देणार नाही. प्रकाशजी आंबेडकर फार मोठा नेता आहे आणि मी फार छोटा कार्यकर्ता आहे शिवसेनेचा, त्यामुळे मी त्यांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.
आपण एक परवा आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक मला बाईट दिली होती की अपक्ष उमेदवार जाधव हे आपल्यासोबत आज मोदी साहेब इथं आलेत नांदेड आणि परभणीमध्ये, त्यांच्याबद्दल काय सांगशाल आपण?
अतिशय त्यांच्या जवळचा व्यक्तीने मला ही बातमी दिली होती की बाबा त्यांची इच्छा आहे की मोदी साहेबांच्या सभेमध्ये आपण बाबुरावजींना समर्थन द्यावं आणि जाहीर पाठिंबा द्यावा. आता दिवसेंदिवस माणसाचं मत परिवर्तन होत असतं. शिवाजीराव जाधवांच्या माणसांनी ज्यावेळी मला फोन केला त्यावेळेला ते एकदम फॉर्म होते की बाबा मला पाठिंबा द्यायचा आहे. आता त्यांचं जर मत परिवर्तन झालं असेल तर ते त्यांच्याच पायावरती स्वतः दगड मारून घेतील असं मला वाटतंय.
तुमच्यावर त्यांनी फतवा काढलेला आहे की तुम्हाला न्यायालयामध्ये खेचू काय?
असे शंभर आरोप होतात राजकारणामध्ये, त्याला मी भीक घालत नाही. त्यांनी अजून कुठल्या न्यायालयात जावं, मला मला काही फरक पडत नाही.
शेवटचा प्रश्न, उद्याची सभा आहे ही नेमकी त्याच्यामध्ये नेमकं असं काय आकर्षण राहील?
उद्याची जी सभा आहे ते चार जूनला जो निकाल लागणार आहे त्याची विजयाची सभा उद्याची नितीन गडकरी साहेबांची आहे असं मला वाटतंय.
तर हे होते जाधव साहेबांनी सांगितलं की उद्याची सभा आहे नितीन गडकरी ही विजय सभा राहणार आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज, हिंगोली.